मंत्री भरत गोगावले यांनी जे भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्याबद्दल जे वक्तव्य केलंय ते अत्यंत चुकीचं आहे. आमचे सर्व कार्यकर्ते भरत गोगावले यांचा बंदोबस्त करण्यास पुरेसे आहेत, असं वक्तव्य भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केलंय. नारायण राणे हे कोकणचेच नाही तर संपूर्ण राज्याचे नेते आहेत. मागील 4 दशकं त्यांनी राज्यात मुख्यमंत्रीपद, केंद्रात सुद्धा अनेक मंत्रीपदं भूषवली आहेत. ते भाजपचे भूषण आहेत. गोगावले यांनी असं वक्तव्य करताना त्या मेळाव्यामध्ये नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली जी माणसं आमदार झाली, जे मंत्री उदय सामंत असतील, दीपक केसरकर असतील किंवा आमदार निलेश राणे असतील आणि राणेंनी घडवलेले शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे त्यांच्यासमोर हे विधान करण्याचं धारिष्ट ज्यांनी दाखवलं ही गोष्ट अत्यंत मनाला क्लेशदायक असून हे पूर्णतः चुकीचं आहे, कारण खासदार नारायण राणे हे आमचे आदराचे स्थान आहेत. गोगावले यांना मला एवढंच सांगायचं आहे की पुन्हा कधीही SINDHUDURG जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य करू नये. पुढच्या वेळी असं काही वक्तव्य केल्यास खारेपाटण सीमेवरच किंवा विमानाने आल्यास बांदा येथे कार्यकर्तेच आपला बंदोबस्त करतील. या विधानाबद्दल वरिष्ठ दखल घेतीलच, पण गोगावले यांनी त्यांच्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी आणि ही माफी मागितल्याशिवाय जिल्ह्यातील महायुतीचा कोणताही निर्णय होणार नाही अशी भाजपची भूमिका आहे असं या नेत्यांनी म्हटलं आहे.
खरं तर काल महायुतीतले मंत्री भरत गोगावले यांनी एक आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय खासदार नारायणराव राणे साहेबांबद्दल जे एक वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मी मुद्दाम सकाळपासून या विषयावर प्रतिक्रिया दिली नव्हती, कारण मला माहीत आहे की आमचे सगळे कार्यकर्ते भरत गोगावलेसारख्या एका नेत्याचं बंदोबस्त करायला पुरेसे आहेत. आमचे सगळे कार्यकर्ते आणि नेते भरत गोगावले यांच्या वक्तव्यावर व्यक्त झालेले आहेत. पण मला एक सांगायचं आहे भरत गोगावलेंना की सन्माननीय राणेसाहेब हे केवळ कोकणचे नाही तर महाराष्ट्राचे नेते आहेत आणि गेली 4 दशकं त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासहित केंद्रीय मंत्री अशी अनेक पदं भूषवलेली आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं एक भूषण आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला आश्चर्य वाटतं की गोगावलेंनी असं वक्तव्य करताना महायुतीमध्ये नारायण राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी मंडळी आमदार झाली, ते मंत्री उदय सामंत असतील, मंत्री दीपकभाई केसरकर असतील, मंत्री आणि आमदार निलेश राणे साहेब असतील आणि राणे साहेबांनी घडवलेले शेकडो कार्यकर्ते त्या सभेला उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर हे विधान करण्याचं धारिष्ट्य त्यांनी दाखवलं, तर ही गोष्ट मात्र मनाला क्लेशदायक आहे.
आणि माझ्या दृष्टीने हे पूर्णतः चुकीचं आहे, कारण नारायणराव राणेसाहेब हे आमच्या सगळ्यांचं आदराचं स्थान आहे. राणेसाहेब विरोधी पक्षात असताना सुद्धा आमच्यासारख्या कुठल्याही कार्यकर्त्याने राणेसाहेबांबद्दल बोलण्याचं कधी हे केलं नव्हतं किंवा नारायण राणे साहेबांबद्दल अपशब्द कोणी बोललं नव्हता, कारण ते कोकणचं एक सन्मान्य नेतृत्व आहे. तर गोगावलेंना मला एवढंच सांगायचं आहे की पुन्हा कधी SINDHUDURG जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचं किंवा कुठेही राहून अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये. तुमची राजकीय कारकीर्द आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पॉस्कोसारख्या इंडस्ट्रीमध्ये अनेक उपक्रम आणि उपद्व्याप करून आपण सन्मान्य आमदार मंत्री झालेले आहात. त्यामुळे आमचे सगळे कार्यकर्ते पुढच्या वेळेला असं जर काय वक्तव्य करण्याचं धारिष्ट केलं तर खारेपाटण सीमेवरच त्यांचा बंदोबस्त करतील किंवा विमानाने आले तर बांदा सीमेवरच त्यांचा बंदोबस्त करतील आणि या विधानाबद्दल वरिष्ठ दखल घेतीलच, पण गोगावलेने सुद्धा या सगळ्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागितली पाहिजे आणि ही माफी मागितल्याशिवाय महायुतीतला कुठलाही पुढचा निर्णय होणार नाही, अशा पद्धतीची भारतीय जनता पार्टी म्हणून जिल्हाध्यक्ष नात्याने भूमिका आहे.